पण मी बोलली ना सॉरी तुम्हाला.
नंबर.
हा?
तुम्ही पण नाटक केलं तिथे कपडे घालायला किती
आता तू तमाशा करू नको जा.
बोलते. ही फॉर्मल कपडे कसे वाटतात आणि ह्या टायमाला ही हेअर पण सूट होतात. हे घ्या, ही घालायची कपडे सांगू नका.
हे काय
जर आईचा मान नाही ठेवत तर बायकोचा पण नका ठेवू, लक्षात ठेवा.
नाही, हा आई.
सांगा त्यांना घालायला.
हिला झालं चालू रडायला. हिला
मग मला बरं दर टायमाला तुम्ही असेच करता.
काय केलं काय केलं?
अगं पण अगं तू रडतेस कशाला प्रतिभा?
अरे एडी उलट तुझ्या चांगल्यासाठी मी तुलाच गिफ्ट घ्यायला
हा
पण आम्ही
गेलेलो.
मग
आम्ही बोलतो ना घाला कपडे घाला कपडे, तर असे दररोज मला रडवता तुम्ही.
वा वा वा, रडवायला का तुला मारलंय कोणी?
अगं आता मग रडवा.
नाही नाही, तुमचं पण मान नाही ठेवत, माझा पण नाही ठेवत. त्यांना जे मनमानी करायचे ती करू दे. मी याच्या पुढे एक शब्द पण बोलणार नाही.
मग तसंच माझा पण होतो, मी काय बोलायला जातो.
तसंच होतं ना, पण मी सॉरी बोलली ना, मेसेज
हा
प्र
टाकू का?
हा सॉरी बोलली
हा नाही,
मग
प्रतिभा, पण तू सॉरी घे इकडे.
हा प्रतिभा तू सॉरी बोल.
तू सॉरी बोललीस मग मी तुझं ऐकलं ना नंतर.
मग ऐकलं ना, मी बोलल्यावर सगळं काही ठेवलं ना, टेटस नाही ठेवला.
हा
चार अठ्ठेचाळीस ला टेटस ठेवला
बरा
अठ्ठावीस
सकाळपासून.
टायमिंग
अठ्ठावीस चार अठ्ठावीस.
चार अठ्ठावीस ला टेटस ठेवला, ते पण मी बोलले म्हणून बोलतो कशाला तुझा टेटस ठेवू, तू अशी नाही तशी नाही, तू माझ्या पाठी किरकिर करते.
चार आठ काय मग किरकिर करणार मग?
मग नाही किरकिर दोघांच्या मध्ये आम्ही असतो का?
किरकिर केली असती मग सॉरी नसते बोलली, समजलं ना? त्या टायमाला तुम्ही मला बोलू नका.
ए
मला तुझी सॉरीची अपेक्षा नाही, फक्त तू एवढंच की मित्रांवर गेलो तरी तुझी किचकिच नाही गेलो.
चल.
मग तुम्ही मला फोनच का केला? मग तेव्हा फोन नव्हता करायचा.
अरे
अरे फोन आता फोन जाऊ दे, फोन फोन तुमचा.
मग मग त्या फोनवरूनच झालं ना, फोनवरून म्हणजे तू येते
अरे
आता ह्याला ह्याला पण माहिती नव्हतं ती Family येणार आहे म्हणून
का, मग कशाला करायचं?
हा
तरी माहिती नव्हतं त्याला.
नवरा बायको येणार ते माहिती नव्हतं मला.
मग मित्र मित्र जाणार होते ना, म्हणून तुला पण नाही बोलला असेल.
हा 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 आणि नंतर त्यांना बघितलं ना, त्यांना बघितलं ना तेव्हा हा बोला मी माझ्या बायकोला पण फोन करतो.
हा बरोबर, बरं झालं ओळखलं तुमचं, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नंतर मला क्लिक झालं, हिला फोन केला, अरे वेदांत झोपलाय, तरी मी हिला बोललो येते का, ही बोलली वेदांत झोपलाय, म्हणलं मग नको.
आता घालायचे की नाही कपडे ते सांगा.
मी नवीन हे काय तू आणलेस कपडे?
आईने घेतलेत कपडे,
अरे पण हे कपडे
आ फॉर्मल आहे भाय.
काय कपडे घेतले अरे कपडे हे काय पॅन्ट?
पॅन्ट आहे.
अगं बाई हे पॅन्ट हे
ते घेतले तर आम्हाला आवडले ते कपडे घेतलेत.
अरे हे तर बाबा आदम.
अरे वा, फॉर्मल बोलतात त्याला,
हा
आमचे कपडे
फॉर्मलच.
ठीक आहे चल.
बाबा आलमचे नाही आहेत, पप्पा आलमचे आहेत.
नाही मी हेच कपडे घालणार, मी हेच कपडे घालणार,
ए
वेदांना बोलवा, वेदांत.
ए वेदांत इकडे ये.
मी हेच कपडे घालणार, मला हे कपडे बेस्ट वाटतायत.
आदमचे कपडे नाही, पप्पा आदमचे कपडे घाल.
अहो न्यू न्यू प्रकारचे हे फॉर्मल कपडे आहेत, हे मला पण माहिती नव्हती. ते सुजलने मला सांगितले ही आम्हाला पॅन्ट आवडेल म्हणून मी घेतली.
त्याला नाही आवडली ना पण.
नाही आवडली तर जाऊ दे त्यांना, ते उद्या जातील आणि चेंज करून आणतील त्यांना पाहिजे.
बरं चल, हे कपडे घालून दाखव बघू मला कसे दिसतात ते.
एवढी चांगली कपडे आईने घेतली तरी पण त्यांना त्यांचा इगो महत्वाचा आहे, बाकी काय नाही.
नाही नाही एवढे प्रेमाने आणले प्रतिभाने कपडे.
हा धर.
मग एवढा मी एवढ्या प्रेमाने भेंडी तिला चांगलं बोललो.
मग
शुक्रवारी मी पिक्चरला गेलो तर शनिवारी पूर्ण तुला गाव फिरवून आणेल मी.
मग त्याच्यापेक्षा
त्या हिनी नखरे केले तेव्हा ही, आ, मी नाही मी नाही.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा आपण नंतर पण जाऊ शकतो.
हा?
तो आपल्या होता, ती वेळ होती म्हणून ती भांडणं झाली.
मग तेव्हा तुझा इगो कुठे होता?
आपण उद्या पण फिरू शकतो, ते काय एवढा इश्यू नका करू.
हा,
हा तर इश्यू नाही करत, तूच इश्यू करतेस, तूच इश्यू करतेस आता.
आता Anniverssary आहे तर कपडे घाला. मी नाही इश्यू करत आई, समजले?
हे बघ हे बघ,
तुम्ही मला बोलू नका आता, सॉरी मॅडम.
दोघांनी पण करू
जरा गप बस आता,
मग
पण
जाऊ दे.
झगडा करण्यात काय अर्थ आहे का सांगा बघू.
हे पण तसंच लावून धरतात ना.
लावून नाही धरला.
मी नाही धरलं लावणार, मी नाही, मी बघतो, ट्राय करतो, ट्राय करतो.
तुम्ही घालता का नाही कपडे?
चांगले वाटले तर ठीक आहे, नाही तर मग ठेवून देतो.
जाऊ दे, नाही बोलणार मी तुमच्यासोबत मग.
हा चल घाल, धर घाल
काय
कपडे, जा घालून ये.
कपडे.
इन करा.
बघतो जरा कसे वाटले. नाही आवडले ना मी
नमस्कार, Asachpaahije चॅनलवर स्वागत आहे तुमचं. श्री स्वामी समर्थ. तर आज माझ्या मुलाचा आणि सुनेचा Anniverssary आहे. हे बघा, तुम्ही तर बघत असाल, सहकुटुंब सहपरिवार. आणि माझ्या सुनेच्या आणि लेकाच्या बड्डेला कोण कोण आले, ए बोलव रे तिकडं. आज माझी दोन नंबर पोरगी आले,
दोन नंबर मुलगी.
तीन नंबर मुलगी आले, माझी इनबाई आले, माझी भाची आले,
फर्स्ट नंबर नाही आले, फर्स्ट नंबर नाही आले. हा बस बस बस.
हा माझी भाची सून आले, भाची सूनची आई आले. या हो ताई. आपला मोनू आलाय, कुठे गेला मोनू?
मोनू बापरे.
माझा मोठा दीर आलेत आणि आपला मंथन शेठ आलाय आणि आपली स्मिता आले, स्मिताची मुलगी आले छोटीशी. मला वाटलं स्मिता नाही येणार, स्मिताची सासू आजारी आहे तरी ती आली. धन्यवाद तुझा आल्याबद्दल. तर बस मी एवढं बोलून माझं भाषण संपवते. बोल ग.
केक तर कापू द्या आई, त्यांना तर बोलवा बाजूला. आई.
हा ड्रेसिंग दाखव, ड्रेसिंग.
दोन शब्द Anniverssary बद्दल बोला.
चांगलं वाटतं असेच कपडे घालतात.
मग मग काय लोकांना काय माहिती.
अगं असेच कपडे घालतात.
जसं मला जबरदस्ती केली प्रतिभाने की कपडे घाल म्हणून, हे कपडे तुम्ही घाला, मी आणलेले आहेत, जुने कपडे घालू नका. तसं मी पण जे प्रतिभाला बोललो होतो, आई जरा गिफ्ट आण, प्रतिभाला मी दिलं होतं, मी घेऊन आलो होतो.
आ
प्रतिभाला मी सांगितलं नाही, प्रतिभाला बोललो मी परत दिलंय, कारण तो मॅटरच तसं झाला असेल. तुम्ही याच्या अगोदरचा ब्लॉग बघितला असेल. काय प्रतिभा पप्पा काहीतरी कुचबुच करताय बघा.
आई मी बोलते ही फॉर्मल कपडे कसे वाटतात आणि ह्या टायमाला ही हेअर पण सूट होतात ते, म्हणजे माझ्या नवऱ्याला कोणाची नजर नको लागायला.
आई
आ
हो my God, dress
तर प्रतिभाला मी कायदेशीर अशी साडी आणलेली आहे ही. बरं साडीवरती प्राइस नाही, नाही तर यांचं झालं असतं सगळं.
I I I I I I
readymade readymade आहे ना? रेडीमेड रेडीमेड घालायची होती मग घालायची
हे कसं काढतात रे?
तोड ना, तोड, डायरेक्ट तोड तोड.
एक तारखेला घाल, जाऊ दे बर्थडेला.
हा
हा नाही नाही नाही, आता मी न जुने
एक तारखेला बर्थडे.
आता मी मी साडी घातले.
कपडे घालणार होतो. नाही नाही, आता हे घालूनच तू केक कापायचा आहे. मग काय वाटतंय
बरोबर
हे दोन तीन साडी आहे.
तुम्हाला? मा-, माझं म्हणणं असं की ही साडी घालून केक कापायचा, काय वाटतंय?
बरोबर, एक नंबर, एक नंबर पॉइंट आहे.
हा
जा संध्याताई आणि हिच्या पण सपोर्ट करा.
नाही,
आता नवरीने तिला करायला लागेल, तुला जरा तयार बियार करून आणणार.
तुम्ही नाटक केलं, तुम्ही पण नाटक केलं तिथे कपडे घालायला किती.
हा आता तू तमाशा करू नको, जा
ए केक बघ.
चांगली वाटते.
जा जा
नाही बाबा,
तयार कर
जावा तयार जा जा लवकर.
नवरी बाई जरा तयार करूया, चल जरा.
जरा नवरी बाईला तयार करून आणा.
इथे सगळे केक कापायला उभे आहेत.
अरे लवकर दोन मिनिटं द्या.
बिघडेल तो.
रेडीमेड साडी आहे, दोन मिनिटं पण नाही लागणार. रेडीमेड साडी आहे.
ये बरं, ये. करवली पण आली पाठीमागून.
करवली आले मला.
आणि फायनली प्रतिभा आलेले आहे आणि इथे प्रतिभा आलेले आहे.
नाही नाही.
आता मला रिव्ह्यू घ्यायचा आहे ह्या लोकांचं. हे लोक हसतायत प्रतिभालाकडे बघून असं मला वाटतंय. काय आलं, प्रतिभाची साडी तुम्हाला नाही आवडली का?
नाही, साडी छान आहे.
आम्हाला आवडली, खूप चांगली साडी आहे.
Happy anniversary Pratibha Sanjog, happy anniversary to you.
मी तिला भरवत होतो.
ए थांब थांब, एक मिनिट थांब थांब. सांगायचं ते आणलंच पाहिजे होतं काय?
आई, केक घेऊन जा. दोघांनी ते अर्धा अर्धा.
धन्यवाद धन्यवाद
हा बस.
धन्यवाद धन्यवाद.
हा. संजय आम्हाला पण भरवा.
हो आई मला नका देऊ.
चमच्यानी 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 चमच्यानी.
Thank you thank you thank you.
मग त्याला हात नाही आवडत. हा घे घ्या रे, घा ना यार. हा व्हेरी गुड.
कामातले लोक मला पण संध्याकाळी जो वहिनी आई एवढी छान छान रेसिपी वगैरे टाकतात, त्यांना पण थोडी कढई वगैरे चेंज करायला, त्यामुळे त्यांना मी सरप्राईज देते, जाऊ दे चल, म्हणून त्याच निमित्ताने प्रतिभा आली आहे.
म्हणून संध्याताईला गिफ्ट भेटला असेल, कुठून तरी चिपकवला असेल कदाचित, कदाचित कदाचित बोललोय कदाचित.
ए बाई, किती खोटा बोलतो. नाही आहे बघ, जाऊन आणलंय बघ.
अरे हा अरे हा
हा पेटी बॅग पीस आहे.
प्रतिभा चम्मच आहे, लक्षात ठेव.
हा thank you thank you thank you.
Thank you so much.
आता चांगलं चांगलं रेसिपी करून टाका.
पण संजय मामासाठी काय?
अरे संजोला प्रतिभाला आहे.
जो बनाएगा वो खाएगा.
नाही संजय,
अरे मेरा नंबर.
मा-
अरे
चला पाया पडा एकदा.
नाही थांब, अरे नको,
पुन्हा एकदा पाया पडे, गिफ्ट आले.
<laughs> गिफ्ट आलाय म्हणून हा पाया पडतोय.
बस सुखी राहा दोघांनी, आनंदित राहा, हेच मी बोलणार आहे. झगडे बिगडे करू नका, काय नका. त्याकडनं घेतलेली आहेत.
पण आपला करता धरता घरातला व्यक्ती कुठे?
अरे बाबा
विरारचे बाबा
बाबा बाबा या ना इथं, काय तिथं?
बाबा.
सिक्स्टीन मला असं लगेच झूम करायला होईल.
गिफ्ट द्या, बोला काय गिफ्ट कुठे आहे?
हो, एवढा बॅनर बनवून आणलाय का बाबांनी?
एवढा मोठा गिफ्ट आहे बाबा.
पप्पानी बॅनर बनवला एवढा सुरेख असा एकदम, मुलींना, बायकोला, नातवंड, नाती, हे काय हे बघा.
हो. आम्ही कुठे आम्ही?
ए यार पाया पडू दे, नंतर परत तुम्हीच बोलत पाया नाही पडला, सगळ्यांच्या पडला.
मोठा आशीर्वाद.
खूप छान आमचे Anniverssary सेलिब्रेशन झालं आणि मला खूप म्हणजे छान वाटलं. मला वाटलं नव्हतं माझे हस्बंड मला एवढी छान साडी घेऊन येतील.
आवडली ना तुला साडी?
आवडली, आवडली ना, ऐकून तर घ्या.
विषय संपव मग. हा असं आहे.
आवडली, आवडली, मनापासून आवडली.
हा
आणि मला वाटलं नव्हतं का माझ्यासाठी साडी घ्यायला गेले. मी तर त्यांना बोललेली की स्वतःसाठी कपडे घेऊन या, कारण की तुमच्याकडे नाही आहेत तर नवीन काहीतरी कपडे घेऊन या. पण त्यांनी त्यांचा विचार न करता माझ्यासाठी कपडे आणले, त्याविषयी thank you.
Thank you. आणि मला पण प्रतिभाने कपडे घेतले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर चला मित्रांनो, तुमच्या पण खूप खूप धन्यवाद.
हे रडतायत रडतायत रडतायत.
अरे रड, त्यात काय रडायचं? अगं काय यार, हिच्या आता अश्रू. आई, आई, आई हो. अरे अरे
कशाला रडते?
तेच ना, त्यात काय एवढं रडते काय यार प्रतिभा.
पण मी बोलली ना सॉरी तुम्हाला.
अरे माझा झाला.
मग तो कुठं काय बोललाय तुला बेटा?
आता तुला काय ओरडलो मी का तुला मारलंय?
मग तुला काय बोलला का तो?
हा?
तूच त्याच्या अंगावर जातेस का धावत.
तूच अंगावर माझ्या म्याव, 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 म्याव.
पण ते पण माझ्या अंगावर येतात ना, तुमच्या समोर पण मला ओरडतात ना.
आ, चक्का. आ.
आता.
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much.
हा हा चला चला.